नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
दुकानदार संघटनेचा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या
मान्य करा. मान्य करा.
दुकानदार संघटनेचा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या
मान्य करा. मान्य करा. खाली करा.
भाव दुकानदार संघटनेचा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या रास्त भाव दुकानदार
मान्य करा. मान्य करा.
ना कमिशन संदर्भात असेल, त्यांच्या मानधनासंदर्भात आंदोलन करते. अनेक वेळा यांना आंदोलन करावं लागते, मात्र त्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत. त्या संदर्भात काय सांगा?
आज या ठिकाणी चाकूर तालुक्यातले सर्व रास्तभाव जे दुकानदार आहेत त्यांची या ठिकाणी एक दिवसात त्यांनी धरणं आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी मी प्रत्यक्ष त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. त्यांच्या निवेदन स्वरूपामध्ये सर्व ज्या काही मागण्या मला प्राप्त झालेल्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी शासन स्तरावरती पाठवण्यासाठी मी प्रयत्नशील त्याच्यामध्ये राहील आणि निश्चितपणे ह्या मागण्या जे पाठवणार आहे त्या निश्चितपणे यश येईल अशी मला त्याच्यामध्ये खात्री आहे.
चाकूर तालुक्याच्या वतीनं रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीनं एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. आमच्या रास्तभाव दुकानदाराच्या मागण्या आम्हाला 150 रुपये जे मानधन, 150 रुपये प्रत्येक कमिशन मिळतं आहे, ते आम्हाला 250 रुपये कमिशन मिळावं. कारण आमच्याकडं प्रत्येक दुकानदाराकडं कुणाकडं 25 क्विंटल माल आहे, कुण्या दुकानदाराला 20 क्विंटल माल आहे, तरी त्यांना 2000 ते 3000 रुपये फक्त प्रति दर महिन्याला पडतात. त्याच्यामध्ये घरभाडं आलं, लाईट बिल आलं, मशीन चालविण्यासाठी मोबाईलचं चार्ज आलं, अशा जी अडचणी आहेत त्यासाठी शासनानं आम्हाला एकतर मानधन द्यावं, 25,000 रुपये दरमहा मानधन द्यावं, किंवा आमच्या ज्या मानधनात आहे जे मालाच्या त्याच्यामध्ये 150च्या ऐवजी 250 रुपये करण्यात यावं. यासाठी आज सर्व महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आमच्या रास्तभाव दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुधाकरदाजी पाटील यांच्या आदेशावरून आम्ही आज लातूर जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू केलेलं आहे. तरी यानंतर जर या मागण्याचा विचार नाही झाला तर येत्या थोड्या दिवसामध्ये जिल्ह्याला आंदोलन करण्यात येईल आणि जिल्ह्याला देखील जर त्याचा काही परिणाम पडला नाही तर येत्या अधिवेशनामध्ये रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर सर्व महाराष्ट्रातील दुकानदार संघटनेचे सर्व पदाधिकारी मुंबईला विधानसभेवर धडक मारणार आहेत. या सर्व मागण्यासाठी आज पहिली पायरी म्हणून आज प्रत्येक तालुक्याला धरणे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे.
आता पुढील अधिवेशन आता जवळ आलेलं आहे.
जे काही चर्चा झालेली आहे ती चर्चा पुढे नेत आपण या मागण्या कशा सोडवल्या जातील. आता सरकार मागे कुणाचं होतं, आज कुणाचं आहे हे न बघता आज जे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे ते जनतेच्या हिताचं सरकार आहे. मग जनतेच्या हिताचं सरकार हे काही जनता नाही आहे का? हे सुद्धा आमचेच कुणीतरी भाऊबंद आहेत, म्हणून ह्यांची अडचणसुद्धा जनतेची अडचण समजून आम्ही 100% आमच्या नेतृत्वाला यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही भाग पाडू.
राष्ट्रभाव दुकानदार आमच्या मागण्या आमच्या मागण्या राष्ट्रभाव दुकानदार संघटना.
मान्य करा. मान्य करा.